ओबीसी आरक्षण वाचवायचं असेल तर विधानसभेत ओबीसींचे 100 आमदार निवडून आणणं गरजेचं आहे, असं वक्तव्य वंचितच्या Prakash आंबेडकरांनी केलंय. जोपर्यंत 100चा आकडा गाठत नाही तोपर्यंत आरक्षण धोक्यात आहे, असं ते म्हणाले. दरम्यान प्रसार माध्यमांशी बोलताना आंबेडकरांनी शरद पवारांवरही निशाणा साधला. 225 समाजाचे उमेदवार निवडून येतील असं स्टेटमेंट शरद पवारांनी केलं आणि यानंतर वातावरण चिघळलं, असा गंभीर आरोप आंबेडकरांनी केलाय.
की हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसीनी किमान 100 आमदार या विधानसभेमध्ये आणले पाहिजेत. म्हणजेच आरक्षणाची संकल्पना ही कायम राहते आणि ज्याला कोणाला आरक्षण मागायचं आहे त्याचाही रस्ता मोकळा राहतो, अशी परिस्थिती आहे. शरद पवारांचं हे जे स्टेटमेंट आहे की 225 समाजाचे उमेदवार निवडून येतील, हा जो समाज हा जो शब्द त्यांनी जो वापरला त्यातून मला वाटतं वातावरण चिघळलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
Zee 24 taas.